नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सादर करीत आहोत आतापर्यंतच्या ठळक घडामोडी.
आज रक्षाबंधन सोबतच नारळी पौर्णिमा देखील आहे. नारळी पौर्णिमेनिमित्त आज आगरी कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करून पुन्हा आपल्या नौका मासेमारी कारणासाठी समुद्रात सोडतात. यावेळी आगरी कोळी बांधवांची कुलदैवत असलेल्या एकवीरा देवीची पालखी काढली जाते. नवी मुंबईतील आगरी कोळी बांधव देखील समुद्राला नारळ अर्पण करण्यासाठी निघाले आहेत. यावेळी आगरी कोळी समाज बांधव या एकवीरा देवीच्या पालखीत सामील झाले आहेत. यावेळी माजी आमदार संदीप नाईक देखील या पालखीमध्ये सहभागी झाले आहेत.
आज नारळी पौर्णिमा आणि पवित्र रक्षाबंधनाचा सण आज खूप आनंद आणि उत्साहानं रक्षाबंधन हा पवित्र सण साजरा केला जात असताना आगरी कोळी बांधव हे देखील नारळी पौर्णिमा हा उत्सव देखील तेवढ्याच उत्साहानं साजरा करत असतात. समुद्रानं शांत व्हावं, सगळ्यांची समृद्धी व्हावी, भरभराटी व्हावी याकरता कोळी बांधव समुद्राचं पूजन करत असतात. या संपूर्ण कोळी आगरी संस्कृतीचं एकंदर एक उत्सवाचं निर्माण झालेलं स्वरूप हे संपूर्ण नवी मुंबईकरांना बघायला मिळतं. आज बघितलं आपण की आगरी कोळी समाजाचे बांधव भगिनी या संपूर्ण उत्साहामध्ये सम्मिलित झाले असले तरी नवी मुंबईमधील प्रत्येक समाजातील लोक या उत्सवामध्ये उपस्थित असलेले आपल्याला बघायला मिळेल. हीच नवी मुंबईची एक विशेषता आहे की नवी मुंबईमध्ये होणाऱ्या प्रत्येक उत्सवांमध्ये मग तो कोणत्या धर्माचा असो, तो कोणत्या जातीचा असो, पंथाचा असो, ही सर्वच नवी मुंबईतले नागरिक एकरूप होऊन त्या उत्सवामध्ये सम्मिलित होत असतात आणि एकतेचं दर्शन त्या माध्यमातून घडत असतं. मी संपूर्ण नवी मुंबईमधील आगरी कोळी बांधव जे या उत्सवामध्ये सम्मिलित झालेले आहेत आणि रक्षाबंधन देखील आज संपूर्ण भारतामध्ये आज साजरी केली जात आहे, संपूर्ण जगात साजरी केली जात आहे. या रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या मी सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, यांच्या सुरक्षेसाठी आपण यांना जॅकेट दिले, नेमकी काय भावना?
बाकी हा कोळी बांधव परंपरागत त्यांचा व्यवसाय सुरू ठेवत असताना अनेक पिढ्या या व्यवसायामध्ये आहेत. या बदलत्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करावा आणि अजून आधुनिक गोष्टी ज्या आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहेत, भारताच्या बाहेर देखील आहेत, अजून त्यांचा स्तर वाढवण्याकरता विविध चांगल्या याच क्षेत्रांमधील व्यवसायामध्ये या कोळी बांधवांनी, आगरी बांधवांना आलं पाहिजे आणि त्याकरता त्यांना प्रोत्साहित करत असताना त्यांना योग्य मार्गदर्शन तरी मिळालं पाहिजे. ही नवीन पिढी शिक्षित पिढी आहे.
आगरी कोळी समाजाची ही पिढी शिकलेली पिढी आहे. या व्यवसायामध्ये अजून अनेक संधी आहेत, ज्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा आणि समाजाचा उत्कर्ष हे कोळी बांधव, आगरी बांधव साधू शकतात. त्याकरता यांना पाठबळ देण्याची गरज आहे आणि प्रामुख्यानं जे होड्या घेऊन जे समुद्रात जातात त्यांच्या सेफ्टी करता जर लाईफ जॅकेट असेल तर नक्कीच एक त्यांना त्यांच्या एकंदर त्या प्रवासामध्ये सुरक्षता हे त्यांना प्रदान करू शकतो. किंबहुना एखादी घटना जर समुद्रामध्ये घडली तर त्यांना मदत करण्याकरता देखील लाईफ जॅकेट हे त्यांना मदतगार ठरू शकतं. त्यामुळे आज नवी मुंबईतील विविध ठिकाणी जिकडे कोळी बांधवांचं त्या ठिकाणी वास्तव्य आहे, किंबहुना समुद्रामध्ये होड्या घेऊन जाणाऱ्या कोळी बांधवांची संख्या आहे, अशा ठिकाणी संदीप प्रतिष्ठानच्या माध्यमातून लाईफ जॅकेटची वाटप केली गेली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
रक्षाबंधनानिमित्त छत्तीसगडमधील बिलासपूर येथील साईमाऊली परिवाराकडून श्री प्रबोध यांनी श्री साईबाबांना साधारण 35 किलो वजनाची 36 फूट लांब व 5 फूट रुंद अशी भव्य राखी समर्पित केली. याबद्दल प्रबोधराव यांनी सांगितले की ही राखी कलाकार दिलीप दिवाकर पात्रीकर यांनी 10 दिवसांत बनवली असून यामध्ये फायबर प्लाय, मोती, जरी, बुटी आदींचे काम करण्यात आले आहे. श्री साईनाथांनी लक्ष्मीबाईंना दिलेली 9 नाण्यांची थीम या राखीमध्ये समाविष्ट केली आहे. प्रत्येक नाणे हे श्रीमद भागवत आणि श्री रामचरितमानस यांच्या नवविधा भक्तीचे एक वैशिष्ट्य दर्शवते, तेच या राखीमध्ये समाविष्ट केले आहे. या राखीचे श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदिना गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योती हुलवळे तसेच राखी देणगीदार साईभक्त प्रबोधराव यांचे हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी मंदिर विभागप्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मैं प्रबोध राव, छत्तीसगढ़ बिलासपुर साई माउली की तरफ से आज यहाँ जो हमारे दिलीप पात्री का दादा है, इन्होंने एक राखी बनाई है, उसको बाबा को भेंट किया है। तो उसको आज हमने शिरडी साई संस्थान के सीईओ साहब के साथ में उसको प्रेषित किया है। इस राखी को बनाने के लिए पूरे 10 दिन का समय लगा है, जिसमें फाइबर, प्लाई, मोती, जरी बूटी आदि का काम किया गया है। साईनाथ ने लक्ष्मीबाई को दिए हुए 9 सिक्कों को इसकी थीम में समाहित किया गया है। प्रत्येक सिक्का श्रीमद् भागवत के एवं रामचरितमानस के नवधा भक्ति के एक एक लक्षण को दर्शाता है, उसी को इस राखी में समाहित किया गया है। साई माउली की तरफ से मैं प्रबोध राव शिरडी संस्थान का आभार प्रकट करता हूं कि उन्होंने बड़े अच्छे तरीके से राखी को स्वीकार किया और पूरे विधिवत के साथ में उसका पूजन किया है। धन्यवाद।
नवी मुंबईतील कोपर खैरणे येथे राहणाऱ्या एका 56 वर्षीय महिलेला घरात काम करणाऱ्या नोकराने बंदुकसदृश्य वस्तू दाखवत लुटले आहे. बंदुकीचा धाक दाखवून तिच्याकडून 30,000ची रक्कम आपल्या खात्यावर वळवली आणि तिच्या गळ्यातील 32 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन घेऊन तो पसार झाला आहे. नंतर त्या महिलेने पोलीस स्टेशनला येत तक्रार दाखल केली होती. कोपर खैरणे पोलिसांनी मोठ्या शिताफीने आरोपी अरुण कदम याला ठाणेमधून ताब्यात घेत त्याच्याकडून सोन्याची चैन हस्तगत केली आहे. आरोपी अरुण कदम याच्यावर डोंबिवलीमध्ये गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. तर या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं, 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतो आहे आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतो आहे. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचं सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.